आई.
येस. ब ब हम्म क क
बदक.
कणीदार.
हा ख ख
खमंग.
ग ग
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
कोणी मला त्या ठिकाणी उल्लेख केला असेल की दिवाळी स्वस्त झाली, मी प्रत्येक ठिकाणी गेलो, मी माता भगिनीला म्हणलं दिवाळी स्वस्त झाली तर ते म्हणाले, महाग झाले म्हणतात. म्हणजे एक सगळ्यांच्या मनामध्ये एक हे खरं आहे की एका बाजूला तुम्ही योजना चालू करा, योजना चालू केल्याबद्दल आमचं कुठलंही दुमत नाही, तुम्ही योजना चालू केली पाहिजे, माता भगिनीला आधार दिला पाहिजे, पण तुम्हाला खासदारकी व्हायच्या आधी कधी आमची आठवण आली नाही. जेव्हा एकतीस खासदार निवडून आले तेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपल्या पायाखालची वाळू घसरा लागली आहे आणि मग आपण कुठेतरी काही निर्णय घेतले पाहिजे. पण आज मला वाटते आपली जनता ही सुज्ञ आहे, सगळ्या जनतेला या ठिकाणी माहिती आहे की कशा पद्धतीनं या राज्यामध्ये चाललेलं राजकारण आहे. मगाशी आपण जो उल्लेख केला, आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब हे जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे सगळं जबाबदारी स्वीकारली. अवधूतराव, तुम्ही मगाशी जे बोलला ते खरं आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील किंवा आमचा काँग्रेस पक्ष असेल, आम्ही सगळेजण महाविकास आघाडी म्हणून काम करायचा निर्णय घेतला आणि या अडीच वर्षामध्ये काम करत असताना आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेबांनी एक कुटुंब प्रमुख म्हणून आपल्या या राज्याला आधार द्यायचं काम या ठिकाणी केलं. आणि मग या सगळ्या परिस्थितीमध्ये म्हणलं आता अडीच वर्ष अडीच वर्ष आता झालेले आहेत, आता आपण काम करायचं. म्हणलं आता सरकार आपलं आहे, बॅटिंग करायची, तोपर्यंत शिंदे साहेबच आमची बॅट घेऊन गेली. म्हणलं आता या अडीच वर्षामध्ये तुम्ही जे मगाशी उल्लेख केलाय खरा आहे की या पुढच्या मंडळींना दुसरा काय उद्देश नाही, पुढच्या मंडळींना दुसरं काय या ठिकाणी लक्षात येत नाही, त्यांना दुसरं काय माहित नसल्यामुळे पक्ष चोरायचं काम या ठिकाणी करतात. एका बाजूला आमच्या माता भगिनीला योजना चालू करून दिली तर दुसऱ्या बाजूला महागाईचा बोजा देखील त्यांच्या डोक्यावर घातलेला आहे, हे आपण कधीही त्या ठिकाणी विसरत नाही. आज सगळा दर, मग स्टॅम्पचा दर असेल, तेलाचा दर असेल, खोबऱ्याचा दर असेल, आज खऱ्या अर्थाने मोठ्या प्रमाणात वाढत चाललेला आहे, याची जाणीव आपल्या सगळ्यांना आहे. एका बाजूला आज खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्यांना माहिती आहे बदलापूर सारखं प्रकरण या महाराष्ट्र राज्यामध्ये घडलं आणि त्यामध्ये आज एखादी भगिनी त्याच्या मुलीचा अत्याचार झाला आणि त्याच्यावर कंप्लेंट द्यायला त्या पोलीस स्टेशनमध्ये चौदा तास त्या भगिनीला बसावं लागलं. मग आज या चाललेली परिस्थितीवर ही सरकार उत्तर का देत नाही? दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवणमध्ये पुतळा पडला, त्याच्याबद्दल त्या ठिकाणी बोलत नाही. अशा अनेक घटना या राज्यामध्ये घडतात पण त्याच्याबद्दल काही त्या ठिकाणी सरकार बोलत नाही. हे दुर्दैवानं आपल्या या ठिकाणी परिस्थिती मिळते. आणि मग ही जी काही परिस्थिती आहे ही येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण बदलली पाहिजे. हा विचार ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या माध्यमातून प्रत्येकाच्या मनामध्ये रुचायचं काम सुरू आहे, आपण त्या पद्धतीनं पुढे घेऊन जाणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि मला आपल्या सगळ्यांना विनंती आहे, मगाशी आता खोत साहेब तुम्ही बोलला अवधूतजी, तुम्ही देखील बोलला की आदरणीय बंटी साहेबांना या राज्यामध्ये आज त्यांना माहिती आहे की बंटी साहेब मोठ्या पदावर त्या ठिकाणी येणार आहेत, त्यामुळे त्यांना टार्गेट करायचं काम सुरू आहे. आणि मग बंटी साहेबांच्या परवा डोळ्यात अश्रू बघितल्यानंतर आपल्या सगळ्यांना आपला घरचा भाऊ, आपला मुलगा, आपला नातू या नात्याने बंटी साहेबांना तुम्ही आधार दिलेला आहे आणि ज्या पद्धतीने अश्रू त्यांच्या डोळ्यात आले हे आम्ही आयुष्यभर या ठिकाणी विसरू शकत नाही. आता खोत साहेब, आपण थांबायचं नाही. मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, जेव्हा लोकसभेमध्ये ही निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये आपण हे वारं त्या निवडणुकीमध्ये आपण लोकसभेमध्ये दाखवलेलं आहे, पण विधानसभेमध्ये हे वादळ येणार आहे हे देखील आपल्याला या ठिकाणी कळणार.